नमस्कार. अंजली आणि ईश्वरी बोलत असतात. त्याच वेळेला ईश्वरी अंजलीला म्हणत असते, अंजलीताई, मला तुमच्याशी थोडं पर्सनल बोलायचं होतं, तुम्ही राग तर मानून घेणार नाही ना? त्यावर अंजली ईश्वरीला हसून म्हणत असते, अगं ईश्वरी, राग कशासाठी मानेन मी, बोल बोल, तुला काय बोलायचं आहे? आता नेमकं ईश्वरी काय बोलणार असा विचार नेमकी अंजलीताई करत असते आणि मग ईश्वरी बोलू लागते, अंजलीताई, माझे सर अर्णव सर हे आता जेवढे चिडतात हे तेवढे लहानपणापासून चिडतात का? म्हणजे त्यामागची वजह काय आहे? आता अचानकपणे ईश्वरीने असं विचारल्यावर अंजली एकदम शॉक झालेली असते. तिला नेमकं कळत नसतं की आता मी नेमकं ईश्वरीला काय सांगू. आणि अशातच आता ईश्वरी अंजलीकडे पाहत असते आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, अंजलीताई, काही सांगण्यासारखं नसेल तर नका सांगू, उगाचच मी तुमच्या दुःखावर बोट ठेवल्यागत होईल. त्यावर आता अंजली म्हणत असते, नाही ईश्वरी, असं काही नाही आहे की तुला सांगायचं नाही आहे, पण कसं आहे ना, इतकी वर्ष मी कोणाला काहीच सांगितलं नाही. आता अर्णव ज्याप्रमाणे वागत आहे त्यामागे नक्कीच काही ना काही कारण आहे. आज ते कारण मी तुला सांगणार आहे. अशातच आता ईश्वरी विचार करत असते, नेमकं भडकूचंदच्या मागे असं कोणतं कारण आहे जो हा प्रत्येक गोष्टीवर भडकतो? आज मला ते सत्य कळणारच आहे. आणि मग अंजलीने सांकेतिक भाषेमध्ये ईश्वरीला नेमकं काय कारण आहे, काय असं सत्य आहे हे सांगायला सुरुवात केलेली असते. थोडं थोडं ऐकल्यानंतर ईश्वरीला एकच धक्का बसलेला असतो आणि तो तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट असा दिसत असतो. आता जवळजवळ अंजलीताईने ईश्वरीला जवळजवळ अर्णव एवढा एवढा असा निष्ठुर का वागतो हे सगळं सांगितल्यावर ईश्वरीला एकच धक्का बसलेला असतो. आता मात्र ईश्वरीला अर्णवबद्दल वेगळंच आकर्षण असतं, एक आपुलकी असते आणि एक आपलेपणा वाटत असतो. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. संपूर्ण रात्रभर ईश्वरीने अर्णवच्या आठवणीमध्ये काढलेला असतो आणि अशातच आता ऑफिसमध्ये पोहोचलेल्या ईश्वरीने समोरच कॅबिनमध्ये उभे असलेल्या अर्णवला पाहून धावत जाऊन घट्ट अशी मिठी मारलेली असते. तिथे त्यावेळेला लावण्याही असते. अचानकपणे धावत येऊन ईश्वरीने अर्णवला मिठी मारलेली लावण्याला अजिबात आवडलेली नसते आणि लगेचच आता लावण्या बोलू लागते, काय ग ए ईश्वरी, काय डोकं बिकं फिरलंय का तुझं? काय करतेस तुझं तुला तरी कळतंय का? आणि अशातच आता अर्णव मात्र ईश्वरीला काहीच बोलत नसतो, कारण ईश्वरीने मारलेली मिठी आता अर्णवला जणू आवडू लागलेली असते. आणि अशातच आता अर्णवने अजिबातही विरोध केलेला नसतो आणि अर्णव नक्कीच ईश्वरीच्या त्या घट्ट मिठीमध्ये हरवून गेलेला असतो. आणि अशातच आता लावण्या म्हणत असते, ए आर, ए आर, काय चाललंय या मुलीचं? हाकल तिला, झटक तिला. आणि अशातच आता थेट ईश्वरी अर्णवला मिठी मारतच बोलत असते, अर्णव सर, तुमचं आयुष्य दिसतंय तसं एकदम साधं सोपं नाहीये. यामागेही तुम्ही खूप त्रास, हालेप, कष्ट असे सगळं सहन केलेलं आहे. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, अय मिस इंदोर, हे सगळं तुला कुठून कळलं? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही जर मला सांगणार नाही तर मला काहीच कळणार नाही का? आणि अशातच आता थेट अर्णव लगेचच बोलून जातो, म्हणजे ताई. आणि अशातच ईश्वरी मान डोलावते आणि अशातच ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, ही ताई पण ना. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, आता काही काळजी करू नका, मी आहे तुमच्या बाजूने. तेवढंच आपण पाहतोय आता लावण्या पुढे आलेली असते आणि तिने ईश्वरीला अर्णवपासून खेचून लांब केलेलं असतं आणि नेमकं तेच अर्णवला अजिबात आवडलेलं नसतं. अशातच आता अर्णव बोलू लागतो, लावण्या, ही काय पद्धत आहे तुझी? त्यावर मात्र आता ईश्वरीला थेट ढकलल्यानंतर लावण्या म्हणत असते, अरे यार, तू तर मला बोलतोयस? अरे या मुलीने इथे तुला येऊन घट्ट मिठी मारली, कोणत्या अधिकाराने मारली? तिला तुला मिठी मारायचा अधिकार आहे का? त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, हे तू कसं काय मध्ये बोलू शकतेस? हा, तू मला सांग, तिने मला मिठी मारली, मी तिला काय बोललो नाही, तर तुला बोलायची काय गरज होती? अचानकपणे आता अर्णवने असं म्हटल्यावर जणू आता अर्णवनेच आपल्याला ग्रीन सिग्नल दिला आहे असं ईश्वरीला कळतं आणि हे लावण्यालाही चांगलं कळालेलं असतं. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ओ लावण्या मॅडम, आलं का तुमच्या लक्षात? त्यामुळे जास्त जवळजवळ करण्याचा प्रयत्न करू नका. अर्णव सर आता फक्त तुमच्या बाजूने आहेत असं तुम्हाला वाटत असेल, पण तसं नाही आहे, ते प्रत्येकाच्या बाजूने आहेत. हो ना अर्णव सर? आणि अशातच आता ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, तू जा तुझ्या डेस्कवर, आपण नंतर बोलूया. तेवढ्यात आपण पाहतोय आता ईश्वरी तर आपल्या डेस्कवर गेलेली असते आणि लावण्याला अर्णव म्हणत असतो, यापुढे माझ्या कॅबिनमध्ये ज्या वेळेला ईश्वरी असेल त्यावेळेला तू यायचं नाही आणि आता तुझं काम झालेलं आहे, तू कॅबिनच्या बाहेर गेलीस तरी चालेल आणि लक्षात असू दे, ईश्वरी माझी पर्सनल PA आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र लावण्याला कळून चुकतं की आता जवळजवळ ईश्वरी आणि या अर्णवचं काही साटलोटं होतंय की काय. इकडे आपण पाहतोय अर्णव घरी आलेला असतो आणि लगेचच आता तो अंजलीला ताई, अगं काय केलंस तू हे? त्या ईश्वरीला सगळं सांगणं गरजेचं होतं का? त्यावर मात्र आता ईश्वरीने ऑफिसमध्ये काहीतरी गंमत जम्मत केली आहे असंच आता अंजलीताईला वाटू लागतं. त्यावर आता हसणाऱ्या अंजलीताईकडे अर्णव बोट करून म्हणत असतो, हे काय चाललंय तुझं? मी तुझ्याशी काहीतरी बोलतोय आणि तू हसतेस का? त्यावर लगेचच आता अंजलीताई म्हणत असते, काय झालंय आधी मला सांग, त्या ईश्वरीने काही गोंधळ घातला का? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, गोंधळ नाही घातला, पण आल्या आल्या तिने मला घट्ट मिठी मारली. हे वाक्य ऐकल्यावर आता अंजलीताई हसू लागते आणि बोलत असते, काय, एका सुंदर अशा मुलीने तुला मिठी मारली? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अर्णव ही खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे तू तिच्या मनात भरतोयस की काय? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई तुला माहिती आहे मला अशा कोणत्याही चक्करमध्ये पडायचं नाही आहे. त्यावर आता अंजली म्हणत असते, माहिती आहे बाबा तुला अशा कोणत्याच चक्करमध्ये पडायचं नाही आहे, पण जर तिला पडायचं असेल तर? आता हे वाक्य ऐकल्यावर अर्णव काही बोलत नाही आणि त्यानंतर अंजलीच्या लक्षात येतं की बहुतेक अर्णवलाही आता ईश्वरीची साथ आवडू लागली आहे की काय. आणि लगेचच आता अंजली अर्णवच्या मागे जाते आणि म्हणत असते, बोल ना, बोल ना, तुझ्या मनात काहीतरी आहे ना? हे बघ, मनातल्या मनात ठेवू नको, ओठावर आणते, ओठातून बाहेर काढ. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई अजूनसुद्धा बरीच कामं आहेत, आपण तो विषय नंतर. आणि अशातच अंजली म्हणत असते, हेच तर हवंय मला, तो विषय नंतर पण चालेल, आता नाही तर नंतर, पण विषय काढायचा हा. असं बोलून आता अंजलीने अर्णवला हसायला भाग पाडलेलं असतं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की अंजलीताई काहीही करून अर्णवला फक्त आणि फक्त ईश्वरीचीच साथ मिळवून देणार आणि मग त्या दोघांचं पुढे जाऊन चांगले चांगले भाग आपल्याला पाहायला मिळतील हे मात्र निश्चित. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.